दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीला दोन वर्ष बाकी असतानाच अरविंद केजरीवालांनी नितीन गडकरींवर भ्रष्टाचाराच्या आरोपांची राळ उठवली. कारण होतं अंजली दमानिया यांनी दिलेले पुरावे. केजरीवालांनी महाराष्ट्रात येऊन आरोपांचा धडाका लावला. गडकरींनी केजरीवालांना कोर्टात खेचलं. जे आरोप केले ते सिद्ध करा असं आव्हान दिलं. पुराव्यांची शहानिशा झाली. अखेर केजरीवालांना गडकरींची बिनशर्त माफी मागावी लागली. आम आदमी पक्षाकडून कारण सांगितलं गेलं की दमानियांनी जे पुरावे दिले होते ते अपुरे होते. अंजली दमानिया यांनीही केजरीवालांना उत्तर दिलं. पण ही स्टोरी इथेच संपत नाही. दोन हजार अकराला अण्णा हजारेंच्या आंदोलनापासून चर्चेत आलेल्या अंजली दमानिया यांनी अजितदादांपासून ते गडकरींपर्यंत आणि आत्ताच्या ताज्या प्रकरणात धनंजय मुंडेंपर्यंत मोठमोठ्या नेत्यांना अक्षरशः जेरीस आणलाय. दमानिया आरोप करतात, त्याची चौकशी होते, मात्र खरंच त्याचं पुढे काही होतं का? दमानियांनी आतापर्यंत कोणकोणत्या मोठ्या नेत्यांची विकेट घेतली आहे? दमानिया स्वतः कोणकोणत्या वादात सापडल्यात? ए टू झेड स्टोरी तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळेल. नमस्कार, मी विशाल बडे, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. अंजली दमानिया हे नाव खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात पोहोचलं ते साल होतं दोन हजार बारा. नितीन गडकरींनी मानहानीचा दावा केल्यानंतर दमानिया महाराष्ट्राला परिचित झाल्या. दमानिया चर्चेत येण्याची स्टोरी दोन हजार सात पासून सुरू होते. दोन हजार सात मध्ये अंजली दमानिया यांनी रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या कर्जतमध्ये जमीन खरेदी केली. ही जमीन नेमकी किती एकर होती याबद्दल वेगवेगळ्या रिपोर्ट्समध्ये वेगवेगळी आकडेवारी सांगितली जाते. कुणी म्हणतं सात एकर होती, कुणी म्हणतं तीस एकर, तर कुणी म्हणतं साठ एकर होती. डीएनएच्या वेबसाईटवर सोळा मार्च दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध झालेल्या बातमीतील माहितीनुसार दमानिया यांनी दोन हजार सात मध्ये कर्जत तालुक्यातील कोंडिवडे गावात त्यांच्या व्यावसायिक भागीदार स्वीतू मेहता आणि वनिता हलुवालिया यांच्या भागीदारीने साठ एकर जमिनीची खरेदी केली. ही जमीन एका आदिवासी व्यक्तीकडून खरेदी करण्यात आली. बाजूच्याच गावातून सातबारा घेऊन आपण शेतकरी असल्याचं दाखवून जमीन स्वतःच्या नावावरही करून घेतली. उल्हास नदीच्या काठावर असलेल्या या जमिनीला ऐंशी हजार रुपये ते पाच लाख रुपये प्रति एकर याप्रमाणे त्यांनी पैसेही मोजले आणि हा मोबदला अनिल गोगटे या आदिवासी शेतकऱ्याला मिळाला. अनिल गोगटे यांनी डीएनएला तेव्हा दिलेल्या माहितीनुसार दमानिया यांनी स्थानिकांना रोजगार देऊ, इथे कृषी पर्यटन सुरू करू असं सांगून ही जमीन खरेदी केली होती. त्यामुळे आम्ही आनंदी होतो असं गोगटे म्हणतात. मात्र काही काळातच या जमिनीवर बांधकाम सुरू झालं आणि प्लॉटिंगही पडली. यामुळे आम्ही नाराज झालो. स्थानिकांना यातून कोणताही रोजगार मिळणार नसल्याचं स्पष्ट झाल्याचंही शेतकऱ्याने सांगितलं. याच काळात चारशे पासष्ट कोटींच्या कोंडिवडे बंधाऱ्याच्या कामाची घोषणा राज्य सरकारकडून करण्यात आली, ज्यासाठी चारशे दहा हेक्टर जमिनीचं अधिग्रहण केलं जाणार होतं, ज्यात दमानिया यांनी घेतलेली जमीनही जाणार होती. दमानिया यांनी सरकारच्या या निर्णयाला आव्हान दिलं. जलसंपदा विभागाला दहा जून दोन हजार अकरा रोजी पत्र लिहून बंधाऱ्याची अलाइनमेंट पाचशे ते सातशे मीटरने बदलण्याची मागणी केली. मात्र यानंतर अंजली दमानिया स्वतःच अडचणीत आल्या. जलसंपदा विभागाकडून जमीन अधिग्रहणानंतर शेतकऱ्यांना मोबदला दिला जाणार होता, त्याची पडताळणी सुरू झाली. तहसीलदारांच्या पडताळणीत समोर आलं की स्वतःला शेतकरी सिद्ध करण्यासाठी दमानियांकडे पुरेसे पुरावे नाही आहेत, कारण त्यांनी शेतकरी दाखवून जमीन खरेदी केली होती. तहसीलदारांनी दमानियांच्या जमिनीचा व्यवहार बेकायदेशीर ठरवून त्यांना स्वतःला शेतकरी सिद्ध करण्यासाठी नोटीस पाठवली. दमानियांनी पुरावा म्हणून फक्त सातबारा दाखवला, मात्र स्वतःला शेतकरी सिद्ध करण्यासाठी फक्त सातबारा पुरेसा नाहीये, प्रशासनाकडून बालपणापासूनची पडताळणी केली जाते. दमानिया शेतकरी नसल्याचं यात स्पष्ट होतं, असे आदेश तहसीलदारांनी काढले आणि जमीन जप्त केली. या जमिनीची मालकी त्यावेळी सरकारकडे दाखवण्यात आली. ही सगळी स्टोरी डी एन ए मध्ये प्रकाशित झाली. दमानियांनी बंधाऱ्याचं बांधकामच बेकायदेशीर आहे आणि यात भ्रष्टाचार होतोय असा आरोप केला. परिणामी दमानिया या आपली जमीन वाचवण्यासाठी आरोप करत असल्याचाही प्रतिआरोप त्यांच्यावर झाला. या प्रकारानंतर दमानियांनी एप्रिल दोन हजार बारा मध्ये बंधाऱ्याच्या कामातील अनियमिततेची चौकशी करण्यासाठी जनहित याचिका दाखल केली. याच काळात त्यांनी एन डी टी व्हीला एक मुलाखत दिली होती. या मुलाखतीत अंजली दमानिया म्हणतात, होय, माझी एकोणसाठ एकर जमीन कर्जतमध्ये आणि ती सिंचन प्रकल्पात जाते का याची माहिती घेण्यासाठी मी पत्रव्यवहार केला. मात्र या बंधाऱ्याचं काम ज्या वेगाने होतंय ते पाहून माझा संशय बळावतोय. मी पत्र पाठवल्यानंतर ठेकेदारांकडून मलाच लाच देण्याचा प्रयत्न होतोय. नंतर हा प्रकल्पच रद्द करण्यात आला. हे सगळं संशयास्पद आहे. याच्या चौकशीसाठी मी तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनाही भेटले. विरोधकांकडून मदत व्हावी यासाठी गडकरींची भेट घेतली, पण गडकरींचे पवारांशी व्यावसायिक संबंध आहेत, त्यामुळे ते मदत करणार नाहीत असं अंजली दमानिया म्हणाल्या. गडकरींवर केलेले आरोप दमानिया यांना चांगलेच महागात पडले, कारण ज्या दमानिया आपली भेट झाल्याचं सांगतायत त्या दमानियांना मी कधीही भेटलेलो नाही असं स्पष्टीकरण गडकरींनी दिलं. शिवाय त्यांच्या विरोधात मानहानीचा दावाही केला. दरम्यान सिंचन घोटाळ्याच्या आरोपानंतर पुढे अजित पवारांचा राजीनामा झाला. मात्र गडकरींच्या विरोधातली लढाई दमानिया यांनी सुरूच ठेवली. पुढे लोकसभेची निवडणूक येत होती. इंडिया अगेन्स्ट करप्शन या चळवळीत अरविंद केजरीवाल आणि दमानिया यांनी अण्णा हजारेंसोबत एकत्र काम केलं. पुढे केजरीवालांनी यातून वेगळं होत आम आदमी पक्षाची स्थापना केली. अंजली दमानिया ही केजरीवालांसोबत गेल्या आणि महाराष्ट्राच्या संयोजक बनल्या. गडकरींच्या विरोधात लोकसभा निवडणूक लढवण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि नागपुरातून त्या गडकरींच्या विरोधात लढल्या. मात्र तिथे त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. याच काळात दमानिया यांनी दिलेल्या पुराव्यांच्या आधारावर केजरीवालांनी गडकरींवर काही आरोप केले. गडकरींनी या आरोपांच्या विरोधात कोर्टात जाण्याचा निर्णय घेतला. अखेर दोन हजार अठराला कोर्टात गडकरींच्या बाजूने निकाल लागला. आरोप सिद्ध होतील असा एकही पुरावा केजरीवाल कोर्टात दाखवू शकले नाहीत. केजरीवालांनी जो माफीनामा सादर केला त्यावर आम आदमी पक्षाचं त्यावेळी म्हणणं होतं की आम्हाला प्रशासनावर काम करायचंय आणि केजरीवालांचा जास्तीचा वेळ कोर्ट कचेरीतच जातोय. दमानिया यांनी केलेले जे आरोप आहेत ते खरे जरी असले तरी कोर्टात सिद्ध करण्यासाठी आमच्याकडे पुरावे नाही आहेत. केजरीवाल यांच्यावर यामुळे टीका होत होती आणि त्यामुळेच त्यांनी गडकरींची माफी मागण्याचा निर्णय घेतला. केजरीवालांनी माफी मागितल्यामुळे दमानिया नाराज झाल्या.
केजरीवाल किती वेळा कोर्टात गेले असा सवालही त्यांनी विचारला. फेब्रुवारी दोन हजार पंधरामध्येच अंजली दमानिया यांनी पक्ष सोडला होताच. केजरीवालांवर घोडेबाजारात आरोप होत होता, अशा गोष्टींसाठी मी पक्षात आलेले नाही असं म्हणत दमानिया यांनी पक्षाला त्यावेळी सोडचिठ्ठी दिली होती. गडकरी प्रकरण शांत झाल्यानंतरही आपण यावर बोलतच राहणार असल्याचं दमानिया यांनी जाहीर केलं. मात्र या प्रकरणात पुढे काय घडलं त्याची माहिती सध्या उपलब्ध नाही. याशिवाय छगन भुजबळांवरही दमानिया यांनी आरोप केले होते. भुजबळांनंतर एकनाथ खडसेंवरही भोसरे एमआयडीसी जमीन खरेदी प्रकरणी दमानिया यांनी आरोप केले. खडसेंचा या प्रकरणात राजीनामा झाला. अजितदादा, नितीन गडकरी, छगन भुजबळ आणि एकनाथ खडसे या मोठ्या नेत्यांना दमानिया यांनी गेल्या बारा वर्षात टक्कर दिली आहे. या काळात त्यांनी अनेक मानहानीच्या नोटिसींना उत्तरही दिली आहेत. आत्ताच्या ताज्या प्रकरणात त्या धनंजय मुंडेंच्या विरोधात लढतायत. धनंजय मुंडेंनी ऑफिस ऑफ प्रॉफिटचा भंग केलाय आणि सरकारी पदाचा गैरवापर केलाय असं त्यांचं म्हणणं आहे. शिवाय संतोष देशमुख हत्या प्रकरणातही अनेक आरोप दमानिया करतायत. दमानिया यांच्या या सगळ्या ऍक्टिव्हिझमवर तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर जरूर करा.